साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. माजी मंत्री आमदार बबनराव पाचपुते यांचा 70वा अभिष्टचिंतन सोहळा हा काष्टी या ठिकाणी संपन्न झाला आहे. जनसामान्यांचे पाचपुते कुटुंबावरती असणारं प्रेम, जिव्हाळा या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या प्रसंगी दिसून आलाय. आमदार पाचपुते यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर आणि आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. रक्तदान शिबिरामध्ये जवळपास 500च्या वर कार्यकर्त्यांनी रक्तदान केलं आहे, तर हजारो लोकांनी आपली आरोग्य तपासणी करून घेतली आहे. आरोग्य शिबिराचे उद्घाटन डॉक्टर DS Lonkar यांच्या हस्ते तर भाजप युवा मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष विक्रमसिंह पाचपुते यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आलं आहे. या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, भाजप प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, आमदार मोनिका राजळे, आमदार राहुल कुल, आमदार सुधीर तांबे यांनी फोनद्वारे तर हजारो कार्यकर्ते, पदाधिकारी, अधिकारी यांनी प्रत्यक्ष भेटून पाचपुतेंवरती शुभेच्छांचा वर्षाव केलाय. भाजप वैद्यकीय आघाडी आणि श्रीगोंदा डॉक्टर संघटना यांच्या संयुक्त विद्यमानं रक्तदान शिबिर आणि आरोग्य तपासणीचे चोख नियोजन करण्यात आलं होतं, अशी माहिती C 24 तास वृत्तवाहिनीला डॉक्टरांनी दिली आहे. या प्रसंगी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन भाजप तालुका अध्यक्ष संदीप नागवडे यांनी केलं आहे, तर डॉक्टर प्रतिभाताई पाचपुते, भाजप युवा मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष विक्रमसिंह पाचपुते, ॲडव्होकेट प्रतापसिंह पाचपुते यांनी आलेल्या नेत्यांचे आणि कार्यकर्त्यांचं स्वागत केलंय.
आज आपल्या श्रीगोंदा तालुक्याचे <clears throat> भाग्यविधाते आणि महाराष्ट्रातील सर्वात सिनियर असे आमदार, माननीय आमदार <clears throat> Babandada Pachpute <clears throat> यांचा 70वा वाढदिवस आज आपण काष्टी या त्यांच्या निवासस्थानी साजरा करत आहोत. हा वाढदिवस साजरा करताना एकदम अतिशय साध्या पद्धतीने साजरा करायचा असं ठरलं. त्यामध्ये विशेषतः करून आरोग्यविषयक तालुक्यातील जे काही सर्वसामान्य जनता आहे त्यांच्यासाठी एक आम्ही आरोग्य शिबिराचं आयोजन केलं होतं. या आरोग्य शिबिरामध्ये सकाळपासून ब्लड डोनेशन कॅम्प आणि सर्व रोग निदान शिबिर अशा दोन पॅरलल ठिकाणी आम्ही शिबिर आयोजित केलं होतं. यामध्ये रक्तदान शिबिरामध्ये साधारणतः सकाळपासून आत्ता 2 वाजेपर्यंत एक साधारणतः 500पेक्षा जास्त रक्तदात्यांनी आपलं ब्लड डोनेट करून एक विक्रमी नोंद केलेली आहे. त्यामध्ये सर्वसामान्य एक काष्टी आणि काष्टी पंचक्रोशीतील सर्व तरुण युवा वर्ग, दादांना मानणारा, दादांवर प्रेम करणारे, तालुक्यातून उत्स्फूर्तपणे आलेले कार्यकर्ते यांनी ह्या रक्तदान शिबिरामध्ये भाग घेतला. तसेच दुसरं जे आमचं शिबिर होतं, सर्व रोग निदान शिबिर, त्याच्यामध्ये 1000पेक्षा जास्त लोकांनी सहभाग घेऊन आपल्या व्यथा, आपले उपचार करून घेतलेले आहेत. ह्या शिबिर आयोजित करण्यामध्ये श्रीगोंदा तालुका इम्पा संघटना आणि श्रीगोंदा तालुका भाजप वैद्यकीय आघाडी, अहमदनगर जिल्हा भाजप वैद्यकीय आघाडी यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम आयोजित केला होता. आज सकाळपासूनच पेशंट तपासून त्यांना मोफत औषधोपचार दिला गेला आहे. ह्या कार्यक्रमामध्ये विशेषतः करून आमचे श्रीगोंद्याचे डॉक्टर विक्रम कसरे सर, श्रीगोंदा तालुक्यातील श्रीगोंदा तालुका मेडिकल असोसिएशनचे माजी अध्यक्ष चंद्रशेखर करमकर सर असतील, इम्पा संघटनेचे माजी अध्यक्ष आणि जिल्हा भाजप वैद्यकीय आघाडीचे मान्य doctor Sanjay Takle, doctor Jitendra Kalamkar, doctor Vijay Munot, doctor आमचे मार्गदर्शक Rode sir, Kapil sir, doctor Rajesh Pakhare sir या सर्वांचे योगदान लाभलेलं आहे आणि हा कार्यक्रम अतिशय सुव्यवस्थितपणे आणि शांततेत पार पडला, एवढंच सांगू इच्छितो.
सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.